तिथं काही अशा केसेस आहेत जिथं घरामध्ये महिलेची अकाउंटच नव्हती आणि त्यावेळेला त्यांनी पुरुषांच्या चा याच्यावर सुरू केलेलं होतं नंतर स्वतःचे स्वतंत्र अकाउंट आल्यानंतर त्यांनी ते अकाउंट बदलण्याचा सुद्धा प्रयत्न केला आता त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ही ई केवायसीची प्रक्रिया ही अतिशय उपयुक्त ठरणार आहे की याच्यामधन लाभार्थी जे जेन्युएन आहेत ते एकतीस डिसेंबर पर्यंत एकदा ई केवायसी झालं मग मदे की मग याच्यामध्ये अशा पद्धतीच्या कुठल्याही घटना ज्या सहा महिन्यापूर्वी झाल्या त्या होणार नाहीत बाकी राहिलेलं आहे आम्ही साधारणपणे दोन महिन्यापूर्वी अठरा नोव्हेंबर पर्यंत ई ची प्रक्रिया पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये सर्वच आपल्या महाराष्ट्रातील लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बीन योजनेच्या लाभार्थी महिला ज्या आहेत त्या माता भगिनींना आम्ही त्या ठिकाणी सूचना केल्या हो होत्या त्यानुसार जवळपास एक कोटी वीस लक्षपेक्षा अधिक महिलांची ई केवायसी ची प्रक्रिया शंभर टक्के पूर्ण झालेली आहे आणि पन्नास लाखापेक्षा अधिक अशा महिला आहेत ज्यांची साधारणपणे साठ सत्तर टक्के ही जी प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे मधल्या कालावधीमध्ये अतिवृष्टी असेल पूर परिस्थिती असेल अवकाळी पाऊस असेल म्हणजे मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जो पाऊस सुरू झालेला आहे तो साधारण पर्यंत जवळपास पाच ते दहा नोव्हेंबर पर्यंत पाऊस सुरू होता बऱ्याचशा ठिकाणी पुराची परिस्थिती सुद्धा होती अतिवृष्टी सुद्धा झाली आणि त्या ठिकाणी महिलांचे काही असणारे जे कागदपत्र असतात काही दाखले असतात तर ते त्यांना म्हणजे पुराच्या परिस्थितीमध्ये सुद्धा तिथं काही भरपूरशा लाभार्थ्यांनी गमावलेल्या आहेत त्या दृष्टिकोनातून आणि त्याचबरोबर ज्या विधवा महिला आहेत किंवा ज्या एकल महिला आहेत म्हणजे ज्यांचे वडील वाढलेले आहेत पण डिवोर्स झालेला आहे किंवा अशा पद्धतीच्या ज्या काही बाबी आहेत तर त्याच्यामध्ये त्यांचीही त्याच्यामध्ये विनंती होती सूचना होती मधल्या कालावधीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आदरणीय दादांच्याकडे सुद्धा त्या संदर्भातली चर्चा करण्यात आली आणि एकतीस पर्यंत आपण ई केवाय सी करण्याची मुदत ही वाढवत आहोत म्हणजे जेणेकरून ज्या काही जी ततिवृष्टी झाली पूर परिस्थिती झाली तिथल्यांनाही महिलांना ई साठी त्या ठिकाणी अधिकची मुद्दतीतून त्यांना ई ची प्रक्रिया पूर्ण करता येईल या व्यतिरिक्त ज्यांना ज्यांचे पतीचं निधन झालेलं आहे वडिलांचंही निधन झालेलं आहे अशांकडे जे सर्टिफिकेट नाही आहेत म्हणजे अशांकडे त्यांचे जे डॉक्युमेंट्स नाही आहेत त्यांचं डेथ सर्टिफिकेट असेल किंवा डिवोर्सचे न्यायालयाच्या जे काही डिवोर्सचे सर्टिफिकेट असतात म्हणजे कोर्टचे जे डॉक्युमेंट असतात ते त्यांना अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा एखाद्या गावामध्ये एखादी एकल महिला असेल किंवा एखादी विधवा असेल तिच्या पतीचंही निधन झाले आणि वडिलांचंही निधन झालेलं आहे अशा महिलेनी लाभार्थ्यांनी जर ते डेथ सर्टिफिकेट किंवा त्या डॉक्युमेंट्स जर तिथल्या अंगणवाडी सेविकेकडे उपलब्ध करून दिले तर जी ती त्याची सर्टिफिकेट आहे ती सीडीपीओ कडे देऊन त्या संदर्भातली सगळी प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकतील आम्ही आजच त्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा निर्गमित करत आहोत त्याच्यामध्ये ज्या ज्या गावातल्या किंवा शहरातल्या तिथल्या अंगणवाडी केंद्र आहेत ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे त्यांनी तशा पद्धतीचे कागदपत्र सबमिट करायचे द मीन वैल त्या मध्यंतरी त्या कालावधीमध्ये आम्ही वर पण कशा पद्धतीचं ऑप्शन हे देण्याच्या दृष्टिकोनातून आमचं काम हे सुरू आहे रोज साधारणपणे चार ते पाच लाख महिलांचं ई ची प्रक्रिया ही त्या ठिकाणी होत आहे मधल्या कालावधीमध्ये थोडं एक दोन लाखावरती संख्या आलेली होती पण नंतर पुन्हा एकदा त्या वेबसाईट आणि संबंधित विषयांवर काम करून आता ती पूर्वपदावर आलेली आहे तर या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दादा यांच्या सूचनेनुसार आपण ती एकतीस डिसेंबर पर्यंत मुदत वाढवू शकतो पण या सगळ्या लाडक्या बहिणींमध्ये सातत्यानं की सरकारी महिलांनी देखील या सगळ्या योजनेचा लाभ उचललाय आता एक नवीन बातमी समोर होते वृत्तपत्रामध्ये छापून आली की ज्या ज्यांचे पुरुष पोलीस मध्ये कामाला आहेत त्यांच्या पत्नी देखील पोलीस नहीं। नहीं। एक नहीं। एक गोष्ट आपण ह्याच्यामध्ये समजून घेतली पाहिजे कि जून दोन हजार चोवीस मध्ये ही योजना झाली एक पासून लाभार्थ्यांनी याच्यामध्ये फॉर्म भरायला सुरु केले सरकारी नोकरींमध्ये जे असणारे लाभ घेणारे होते जवळपास सात ते आठ महिन्यांपासून किंवा त्याच्या यादीपासून जसं जसं विभागाच्या यंत्रणेच्या लक्षात येत गेलं तसं तसं त्यांचा लाभ तिथल्या तिथे थांबवत गेलेला आहे सहा आठ महिन्यानंतर ज्यांचं ज्यांचं निदर्शनास आलेलं आहे त्यांच्या पगारातून ती मध्ये म्हणजे सरकारी तिजोरी मध्ये घेण्याची परत घेण्याची प्रक्रिया सुद्धा जवळपास सहा आठ महिन्यापासून त्या ठिकाणी सुरू आहे आणि ज्यांना ज्यांना नवीन सरकारी नोकरी लागते जशी पोलीस भरती जशी होते किंवा सरकारी नोकरी जशी लागते तसं तसं ते डॉक्युमेंट त्या विभागाकडे देतात की आता मी या योजनेमध्ये पात्र नाहीये तर त्या त्या पद्धतीने आपण ते अपडेट करत असो जसं जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला डेटा मिळाला नमो शेतकरी योजनेचा साधारणपणे तो पाच ते सहा लाखाचा डेटा होता आणि मग त्या पद्धतीनं त्यांचा लाभ आपण हजार रुपये त्यांना नमो शेतकरीचा आणि पाचशे रुपये लाडकी बहीणचा असा आपण सुरू केला तसंच सेवार्थचा ज्या वेळेला आम्हाला अडीच हजारचा डेटा मिळाला आपण त्यांचा लाभ तिथल्या तिथं फेब्रुवारी महिन्यातच आपण बंद करून टाकला काही वेळेला असं होतं की प्रसार माध्यमांकडे किंवा पत्रकार म्हणजे वर्तमानपत्रांकडे दोन दोन तीन तीन महिन्यानंतरचे केसेस सुद्धा समोर येत आहेत आणि मग ते नव्याने आत्ताच झाले तशा पद्धतीची त्या ठिकाणी एक म्हणजे संभ्रम निर्माण होत आहे आम्हाला ज्या ज्या वेळेला सरकारी जिथं नोकरी लागलेली असेल किंवा काय ते जसं त्यांच्या याच्यावर अपडेट होतात त्यावेळेस आपण त्यांचा लाभ देण्याची प्रक्रिया बंद करत असतो जो बारा हजार साडेबारा हजार पुरुषांच्या संदर्भात पण होता तिथं काही अशा केसेस आहेत जिथं घरामध्ये महिलेची अकाउंटच नव्हती आणि त्यावेळेला त्यांनी पुरुषांच्या याच्यावर सुरू केलेलं होतं नंतर स्वतःची स्वतंत्र अकाउंट आल्यानंतर त्यांनी ते अकाउंट बदलण्याचा सुद्धा प्रयत्न केला आता त्या सगळ्या याच्यामध्ये ही ई केवायसीची प्रक्रिया ही अतिशय उपयुक्त ठरणार आहे की याच्यामधन लाभार्थी जे जेन्युएन आहेत ते एकतीस डिसेंबर पर्यंत एकदा ई एक एक केवायसी झालं की मग याच्यामध्ये अशा पद्धतीच्या कुठल्याही घटना ज्या सहा आठ महिन्यापूर्वी झाल्या त्या होणार नाहीत आणि जे पुरुष लाभार्थ्यांनी काही ठिकाणी जिथे लाभ घेतलेला आहे तिथेही आम्ही व्हेरीफाय केलंय ज्या ज्या वेळेला लक्षात आलं त्या वेळेला त्याच त्याच वेळेला तिथं त्यांचा लाभ वितरणाची प्रक्रिया ही थांबवण्यात आलेली आहे आणि ज्यांची नाही तर त्यांना दंड आकारण्याच्या संदर्भातली सुद्धा किंवा त्यांच्याकडनं ती जी रक्कम आहे ती पुन्हा एकदा वसूल करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा जो प्रस्ताव आहे तो विभागाच्या वतीने शासनापर्यंत जाणार आहे